निर्णय घेतलेला आहे.
काय झालं? हा, गोपीचंद पडळकर बोलतायत, आपण त्यांच्याशी ऐकतो.
अगदी अगदी.
एसटी कर्मचाऱ्यांच्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय
कंटिन्यू कंटिन्यू लाईव्ह लाईव्ह
हे मुख्यमंत्र्यांच्या काय रे
continue continue continue. पडळकर साहेब, काय चर्चा झाली, काय ठरलं, काय घोषणा केली?
हे बघा, आज महाराष्ट्रामधल्या एसटी कर्मचाऱ्यांचं एसटी कर्मचाऱ्यांचं आजच्या बैठकीकडे लक्ष होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्योग मंत्री माननीय उदय सामंत साहेब यांचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सर्वांची हीच मागणी होती की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, किमान त्यांच्या लेवलला घेऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून सरकारनं जी समिती अधिकाऱ्यांची गठीत केली होती त्यांनी दोन हजार वीस पासून साडेपाच हजार रुपयाची वाढ सरसकट करावी अशी विनंती सरकारकडे केली होती. सरकारनं आमची विनंती मान्य केलेली आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार अशी वाढ केली होती त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सरसकट साडेसहा हजाराची वाढ केलेली आहे. म्हणजे ज्यांना पाच हजार रुपयाची वाढ दोन हजार एकवीस ला झाली होती त्यांच्या मूळ पगारामध्ये दीड हजाराची वाढ झाली. चार हजाराची वाढ ज्यांना दिली होती दोन हजार एकवीस ला त्यांच्या पगारामध्ये अडीच हजाराची वाढ झाली आणि ज्यांना अडीच हजाराची वाढ दिली होती त्यांच्या पगारामध्ये चार हजाराची भरघोस वाढ राज्य सरकारनं केलेली आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि सरकारचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. सर्व संघटनांनी सर्व संघटनांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की जो संप तुम्ही केला होता उत्स्फूर्तपणे त्या संपाला सरकारनं यश दिलेलं आहे आणि सर्व लोकांनी उद्या सकाळपासून आपण सर्वांनी ड्युटीवरती जावं अशी विनंती.
संप मागे घेण्याचं आश्वासन दिलंय का संघटनांनी?
शंभर टक्के एवढा मोठा निर्णय.
मात्र तुम्ही जर बघितलं तर संदीप शिंदे कृती समितीची भूमिका काय आहे?
हे बघा, आता कृती समितीची भूमिका काय, सगळे आता सगळ्यांची भूमिका हीच आहे की कर्मचाऱ्यांना पगारात भरघोस वाढ झाली पाहिजे आणि आता सरकारनं ती मान्य केलेली आहे. त्यामुळे आता राजकारण हा विषय हे बघा, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या लेवलला घेऊन जाणं हे आमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं आणि तशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे आणि त्यामुळं
एक मिनिट,
या
मी सगळी माहिती दिली.
शंभर टक्के सर्व संघटनांनी संप मागे घेण्याचं आश्वासन दिलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही, अ, सगळ्यांनी संप मागे घ्यावा आणि उद्या कामावरती जावं.
या सर्वात महत्वाचं आहे, लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी यांचे मनापासून आज आभार मानावे लागतील. हा जो संप झाला होता, पडळकर यांनी आपल्याला त्याची कल्पना दिलेली आहे. ज्या मागण्या मान्य करण्यासाठी आम्ही गेलो होतो, तर सढळ हस्ते ज्याला देणं म्हणतात ते पहिल्यांदा एस टी कर्मचाऱ्यांना मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार कर्मचारी काही घरी बसलेले आहेत मागचे सहा महिने एक वर्ष, छोट्या केसेससाठी आहेत, शंभर रुपयाची केस असेल, पन्नास रुपयाची असेल, वीस रुपयाच्या केससाठी असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी त्यांची एन्क्वायरी संपवून त्या कामावर घ्या या पद्धतीचा पण आदेश देण्यात आलेला आहे.
तर आपल्या सोबत आता मुकेश टिगोटे, Maharashtra एसटी वर्कर्स काँग्रेसचे जोडले गेलेले आहेत. मुकेशजी, अखेर हे आंदोलन जे आहे ते मागे घेण्यात आलंय. साडेसहा हजाराची खरं तर वाढ आता पगारात करण्यात येणार आहे.